नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे सव्वीस जानेवारी. सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं बघा, भारत मातेसाठी आजचा हा दिवस खूपच महत्त्वाचा दिवस असतो. तर इथं मग आरुण शाळेमध्ये कार्यक्रमांमध्ये भाग घेतलेला होता आणि वरदने सुद्धा घेतलेला होता. तर वरदचं काय पटकन आवरून झालं. वरदला फक्त कुर्ती घालायची होती, त्याचं लगेच आवरून झालं. पण आरूला साडी नेसायची होती, कासोटा साडी, आणि मागे आंबाडा वगैरे करायचा होता. तर आरूची साडी इथं नेसून झालेली आहे. तर आरूचा हा ब्लाऊज बघा, तर मी खास या कार्यक्रमासाठी स्टिच केलेला होता. पफ स्लीवचा आहे बघा, ट्रेंडिंग पफ स्लीव्ज आहे. तर तो ब्लाऊज मी स्टिच केलेला होता तिच्यासाठी. तर नेटमधलं कापड आहे आणि तसा मी ब्लाऊज पीस आणलेला नेटचा. आणि इथं खाली बघा, खाली जे फ्रिल आहे ना त्याच्यावरती मी इलॅस्टिक जोडलेले आहे, त्याच्यामुळे छान असं फ्रिल पडलेलं आहे. तर पहिल्यांदा पुढच्या साईडला पण मला थोडंसं आरूचं पफ म घ्यायचं होतं दोन्ही साईडला सेपरेट. तर ती पुढं अगोदर मी केस काढून घेतली आणि नंतर मग मागे पोणी बांधणार आहे आणि नंतर त्याचा छान असा आंबाडा करणार आहे. तर आरूचे केस ना मध्ये कट केलेले होते, थोडेच दिवस झाले, त्याच्यामुळे जास्त काय वाढले नाहीत. आणि मला म्हणजे आंबाडा घालताना खूप वेळ लागला, कारण केस लहान असल्यामुळे खालनं ते लगेच निसटत होते. तर खूप प्रयत्नानंतर मग मी तिचा असा छान असा आंबाडा म्हणजे पोणी अगोदर बांधली आणि नंतर मग आंबाडा असा छान केलेला आहे. तर सकाळी आज लवकरच मी उठलेले, साडेचारला उठलेले आणि साडेचार वाजल्यापासून मग माझं सगळं स्वयंपाक केला, नंतर देवपूजा, आपलं सगळं लोट झाड वगैरे, आणि मग नंतर मग मुलांचं आवरायचं. तर वरचं पटकन आवरून झालं आणि मग नं आरूचं इथं आवरायचं चालू होतं. आणि आरूचं आवरल्यानंतर मग आम्ही शाळेत जाणार होतो, झेंडावंदन वगैरे सगळं असं मग तिथे कार्यक्रम होता. आणि नंतर म्हणजे आम्हाला आज एक दीड तिथंच वाजणार होत्या. आणि कपडे भांडी मी आल्यानंतर करणार होते, कारण एवढं होणं काही शक्य नाही, कारण झेंडावंदन आठपर्यंत करतात आणि तोपर्यंत मग एवढं सगळं होणं काही शक्य नाही. म्हणून मग आरूचं आवरायचं आणि नंतर मग शाळेत जायचं, शाळेतून आल्यावर राहिलेलं काम करायचं. तर कसं वाटतोय म्हणजे कसा वाटतोय आरूचा लुक ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
तर छान असं मी दोन्ही साईडला डि म्हणजे चाप वगैरे लावून छान असे केस पॅक केलेले आहेत. मागे आंबाडा बांधलेला आहे आणि गजरे जे आहेत ते काही ओरिजिनल नाहीत, आपले जे असतात ना डुप्लिकेट तसे ते गजरे आहेत. तर ते माझ्याकडे आहेतच, ते आरूसाठीच मी ठेवलेत. आणि आरूला असा आंबाडा वगैरे असला की ऐनवेळी आपल्याला म्हणजे गजरे नाही भेटले का हे वापरता येतात. तर आरूचा लुक कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं झालेलं होतं तर लिप बाम थोडासा लावते ओठांना, मग आरूचं सगळं होतंय. आणि वरद आवरून केव्हाच बसलेला आहे. व्हिडिओच्या एंडला तुम्हाला थोडेसे फोटोसुद्धा शेअर केलेले आहेत मी, म्हणजे आजचे. तर छान फोटो पण आलेले आहेत. तर नथ फक्त घालायची राहिली होती, तर तीसुद्धा घालून घेते. प्रेसची नथ आणलेली तिला. तर हा झाला आरूचा फायनल लुक. आणि फेटे बांधणार आहेत आरूला, पण ते शाळेत गेल्यानंतर तिथं बांधणार आहेत, कारण तिनं एक गाणं घेतलेलं आहे शिवकन्या, त्याच्यासाठी फेटा पाहिजे तिला, तर तो शाळेत बांधणार आहे. फेटा काही मला येत नाही बांधायला. तर कसं झालं, आंबाडा घातल्यानंतर लक्षात आलं की तिला फेटा बांधावाच लागणार आहे. तर केस मोकळे सोडले असते तरी चाललं असतं, पण असू द्या. आणि नेलपेंट पण लावून घेते. तर काल नेलपेंट लावायचं होतं, पण काय होतं लहान मुलांचं एवढं लक्षात राहत नाही आणि मग ते थोडंसं निघतं, मग अर्धवट निघलेलं नेलपेंट काही छान वाटत नाही. म्हणून मग आत्ताच मी आता जायला एक दहा मिनटं आहेत तोपर्यंत इथं नेलपेंट लावून तिचं सुकतंय पण जाईपर्यंत मग आरूचं पूर्ण आवरून होतंय. तर असा नाजूकच असा माझ्याकडे कंबरपट्टा होता. तर आरू नेलपेंट दाखवते बघा तुम्हाला, मध्येच तिचं पण चालू आहे काहीतर काहीतर. आणि मग नेलपेंट लावून वरद पण इकडून माझ्या संग काहीतर बोलत होता आणि मी आरूला नेलपेंट लावत होते. तर आरूच्या खोडी बघा चालू आहेत कॅमेऱ्यासमोर. आणि नंतर आम्ही आता शाळेत गेलोय. तर इथं सर्वात पहिल्यांदा अंगणवाडीच्या मुलांचा कार्यक्रम म्हणजे गाणं लावलेलं. तर खूप छान मुलं एवढ्या सकाळी सकाळी पण आवरून आलेली होती आणि त्यांचं अगोदर गाणं घेतलेलं, कारण आमच्या इथं जिल्हा परिषद आणि अंगणवाडी एकच म्हणजे जवळजवळच आहे, त्याच्यामुळे दोन्ही शाळेंचे कार्यक्रम एकाच वेळी घेतात. आणि कसं आहे इथं असं ग्रामीण भागात आहोत आम्ही, त्याच्यामुळे जास्त काय असा पट नाही, पण शिक्षक वगैरे खूप छान आहेत, त्याच्यामुळे शिक्षण खूप चांगलं आहे. तर इथं हे पहिलंच गाणं आरूचं शिवकन्या हे होतं. तर ते इथं मी तुम्हाला थोडंसं असं त्याची झलक दाखवते. गाणं लावत नाही कारण मग व्हिडिओवरती कॉपीराईट पडतं. आणि आत्ताच माझा दहा दिवस चॅनल बंद होता, स्ट्राईक आलेला होता, त्याच्यामुळं मी ती रिस्क नाही घेऊ शकत. फक्त तुम्हाला सांगते हे गाणं कुठलं आहे ते शिवकन्या, शिवाजी महाराजांचं बघा शिवकन्या हे गाणं आहे, तेच इथं चालू आहे. तर पाच मुली होत्या आणि हे या पद्धतीनं आणि फेटे वगैरे इथं आल्यानंतर बांधलेले आहेत. फेट्यांमुळे खूप छान लुक पण आलेला आहे बघा. तर गाणं इतकं मस्त होतं की ऐकायला पण खूप छान आहे आणि मुलींनी डान्स पण खूप छान केलेला आहे. अगदी चार ते पाच दिवसात तयारी केलेली आहे बघा सगळ्या गाण्यांची, पण खूप छान गाणी झालेली आहेत. अरुणने चार ते पाच गाण्यामध्ये भाग घेतलेला आणि वरदने पण दोन तीन गाण्यामध्ये भाग घेतलेला. तर मस्त असं मुलांनी मुलांनी आणि पालकांनी दोन्हींनी पण ह्या कार्यक्रमासाठी छान असा सपोर्ट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथं हे लहान मुलांचं दुसरं गाणं होतं, म्हणजे हे पंढरपूरच्या विठ्ठलावरती गाणं होतं. तर हे विठ्ठल रखुमाई इथं झालेले आहेत लहान मुलं. त्याच्यानंतर इथं हे दुसरं गाणं होतं, तर ते कृष्णाचं होतं आणि इथं ते पण चालू आहे. पिचली माझी बांगडी हे गाणं होतं. तर गाणी नाही मी इथं लावू शकत कारण कॉपीराईट पडतं लगेच व्हिडिओवरती. आणि हे गाणं इथं चालू आहे. आणि त्याच्यानंतर आणखी भरपूर अशी गाणी घेतलेली होती आणि कसं पट कमी असल्यामुळं कॉस्ट्यूम चेंज करायला वेळ नसल्यामुळं आहे त्या कॉस्ट्यूमवरती डान्स केलेला आहे. पण कॉस्ट्यूम जे आहेत ते गाण्याला सूट होणारेच आहेत, म्हणजे प्रत्येक जी मुलांनी जी गाणी घेतलेली आहे त्याला ते सूट होत आहेत. आणि इथं या पद्धतीनं हे आरूचं दुसरं गाणं चालू आहे. तर वरदचं पण आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा हे तिसरं गाणं फुलवंती चित्रपटातलं हे गाणं होतं. ती मदन मंजिरी जे गाणं आहे ना ते इथं चालू आहे. तर ते पण छान असं प्रॅक्टिस केलेलं होतं. तर आरू बघा मध्ये आरू आहे इथं, छान ते प्रत्येक गाण्यातल्या स्टेप तिच्या लक्षात होत्या. गाणं जर लावता आलंच तर खूप छान झालं असतं, पण ते नाही करता येत. आणि आता इथं बघा हे वरदचं गाणं आहे, शेतकरी गीत आहे हे. आम्ही जातीचं शेतकरी हे गाणं आहे बघा हे. तर याच्यामध्ये वरद आहे बघा, मागे अरुण वरद आहेत बघा, दिसतंय तुम्हाला.
आणि याच्यामध्ये पण वरद आहे. हे दुसरं गाणं आहे, देशभक्ती हिंदी गाणं होतं हे. याच्यामध्ये पण वरद आहे बघा पाठीमागच्या साईडला आणि आरू इथं पुढच्या साईडला आहे. तर हे पण गाणं खूप छान होतं, देशभक्तीवर होतं आणि हिंदी गाणं होतं. आता मला एवढं त्याचं म्हणजे आठवत नाही कुठलं होतं, पण हां आठवलं, हम लोगों को समझ सको तो हे गाणं होतं. तर याच्यामध्ये आरू आणि वरद दोघेही आहेत. हे पण गाणं छान वाटलं ऐकायला, पण छान आहे हे गाणं. आणि आणखी एक गाणं होतं त्याचं इथं आहे बघा वरद, हे कोळी गीत आहे. वेसावचे पारू नेसली गो हे गाणं आहे हे. तर याच्यामध्ये बघा वरद आहे, छान डान्स करतोय वरद पण. आणि अशा पद्धतीने सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा झाला. तर आरू वरद अगोदर आलेली होती, मला थोडासा उशीर झालेला होता, झेंडावंदन अगोदरच झालेलं होतं त्याच्यामुळं त्यामुळे झेंडावंदनचं काय इथं मी शूट नाही करू शकले, पण जेवढं पण शक्य होईल तेवढं तुमच्यासाठी मी इथं शेअर करत आहे. तर इथं हे गाणं कोळी गीत होतं, छान केलं हे सुद्धा मुलांनी. आणि हे कार्यक्रम सगळं झाल्यानंतर खाऊ वाटप असतो, म्हणजे प्रत्येक पालक ज्याच्या त्याच्या इच्छेने म्हणजे चॉकलेट बिस्किट काही पण असू द्या, खाऊसाठी मुलांना वाटायसाठी आणतात. तर आम्ही पण स्ट्रॉबेरी चॉकलेट नेलेली, तर सगळ्या मुलांना वाटायचं, म्हणजे हे सगळं झाल्यानंतर असतंय ते. तर इथं पण हे हे एक गाणं आहे बघा. आणि खाऊ वाटप करायचं आणि घरी जायचं, पण छान तेवढंच मुलांना खूप एन्जॉय वाटतं, मुलं पण खूप खुश असतात. आठवडा झालं मुलं खूप खुश होती. आणि हे पण गाणं छान होतं. तर आरूचा वरदचा डान्स तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा चॅनलला. तर इथं पाठीमागे पण दोन मुली आहेत बघा. तर एका आठवड्यात जास्त गाण्यांचं प्रॅक्टिस केल्यामुळं थोड्याशा स्टेप इकडं तिकडं होत आहेत, पण असू द्या, लहान मुलं आहेत. तर हे एक गाणं आहे बघा, याच्यामध्ये पण आरू वरद आहेत.
गाडी घुंगराची हे गाणं आहे बघा. तर मस्त मुलं एन्जॉय पण करत होती. आणि इथं मग झालेला आता थोडंसंच राहिलेला कार्यक्रम. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा मैत्रिणींनो, कारण एक एवढा हा एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत घ्यावी लागते. शूट करायचं, एडिट करायचं, नंतर अपलोड करायचं, थंबनेल बनवायचं, नंतर ते सगळं आपल्याला म्हणजे टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन सगळं द्यावं लागतं, तेव्हा कुठे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर या काही फोटो बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.